अ, नमस्कार, मी कृषी योद्धा फिसरे शेतकरी गटाचा सदस्य विजय आवताडे आणि हा आमचा संपूर्ण गट. आम्ही दोन हजार बावीस सालापासून गट शेती करतो आणि हा आमचा गट पाणी फाउंडेशन अंतर्गत काम करतो. तर आम्ही अ, शास्त्रज्ञांनी दिलेल्या सर्व एस ओ पीचं पालन करून आज तुरीचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे. सुरुवातीपासून नांगरटीपासून ते काढणीपर्यंत सर्व व्यवस्थापन आम्ही सर्व एस ओ पी शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली फॉलो केल्या आणि त्याच्यामध्ये आम्हाला पाणी फाउंडेशनची खूप मोलाची साथ लाभली. आमच्या गटाचे विक्रमी उत्पन्न घेणारे सदस्य की ज्यांनी एकरामध्ये एकोणीस पॉईंट पन्नास किलो एवढं विक्रमी उत्पादन घेतलं, असे हनुमंत रोकडे आपल्याला पीक तूर पीक व्यवस्थापनाविषयी थोडक्यात माहिती देतील.
अ, अ, आम्ही सुरुवातीला रानाचे अ, माती परीक्षण करून घेतलं उन्हाळ्यात आणि त्याच्यानंतर म- माती परीक्षण घेतल्यानंतर आम्ही परत अ, ना उन्हात उन्हात आडवी उताराला आडवी नांगर नांगरणी करून घेतली. दोन ट्रॉले आम्ही शेणखत घातले कुजलेले चांगले. त्याच्यानंतर आम्ही परत अ, जसं पावसाळा जवळ येईल त्या हिशोबाने बेड टाकून घेतले. बेड टाकल्याच्या नंतर परत अ, त्याच्यात एक बेसल डोस म्हणून आम्ही वीस वीस झिरो तेराचा अ, बेडमध्ये भरून घेऊन ते बेड प- पूर्ण हे करून आम्ही अ, परत बीज प्रक्रिया केली. बीज प्रक्रिया करून आम्ही परत अ, स- दोन बेडमधलं स- अंतर आमचं आहे सात फूट आणि दोन रोपातलं अंतर सव्वा फूट आहे.
नमस्कार, मी सुनील दौंडे. माझं अ, एकरी उत्पन्न निघलं आहे अठरा पॉईंट साठ क्विंटल. तर आम्ही कीड व्यवस्थापन कशा पद्धतीने केले गटाने सर्व त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करतो. आणि आम्ही ह्या सुरुवातीला लागवड झाल्यानंतर दहा दिवसानंतर आम्ही सगळ्यात पहिली फवारणी घेतली ते निमार्क, त्याच्यानंतर सात दिवसांनी दसपर्णी अर्क, त्याच्यानंतर सात दिवसांनी बायोमिक्स जे आम्हाला परभणी विद्यापीठाने उपलब्ध करून दिलं तर त्याची ड्रेचिंग केली. त्या अशा पद्धतीने आम्ही सातच्या पाड्यामध्ये आम्ही प्रत्येक सात दिवसानंतर फवारणीची आणि त्याच्यानंतर आम्ही चिकट सापळे, नैसर्गिक जी आपत्ती ती कीटकाची, त्याच्यानंतर जे चिकट सापळे, कामगन सापळे, पक्षी थांबे आणि प्रकाश प्रकाश सापळा ह्या पद्धतीने आम्ही त्याचे कीटक व्यवस्थापन केले. धन्यवाद.
नमस्कार. गोदावरी वाण हे पि बागायती वाण आहे. या वाणाला पाणी व्यवस्थ व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही ठिबकचं नियोजन केलं. अं, ठिबकचं नियोजन केल्यानंतर पिकाच्या अवस्थे अवस्थेनुसार ज्यावेळेस त्याला गरज लागेल त्यावेळेस आम्ही ठिबकने पाणी सोडलं. सुरुवातीला प- फांद्या अं, मोठ्या होताना प- पाणी दिलं. दोन नंबर त्याला व- गुंडी अवस्थेत पाणी सोडलं. तीन नंबरला वादी अवस्थेत त्याला पाणी सोडलं.
तुरीच्या झाडाची शाकीय वाढ होण्यासाठी शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार आम्ही पंचेचाळीस दिवसांनी एकदाच तुरीचा शेंडा खुडला पाच सेंटीमीटर. त्याचा असा फायदा झाला की झाडाची शाकीय वाढ भरपूर प्रमाणात झाली, फांद्या भरपूर फुटल्या.
आम्हाला कृषी राहुरी विद्यापीठ तसेच परभणी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन तुरीबद्दल भेटले, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकलो.
दोन हजार तेरा एक्केचाळीस हे वाण निवडल्यामुळे आणि सर्व सर्व एस ओ पीची अंमलबजावणी केल्यामुळे गटातील उत्पन्न हे सगळ्यांचं सर्व एकसारखं आलेलं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही एकत्रित गटाने एकत्रित विक्री करणार आहोत.
आज गट शेतीमुळं आम्हाला एवढं भरघोस उत्पन्न मिळालं. ह्या आमच्या यशामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा पाणी फाउंडेशन, राहुरी कृषी विद्यापीठ आणि डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांमुळे आम्ही हे यश संपादन करू शकतो. आमच्या यशामध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा वाटा राहिला आहे. तर मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकऱ्यांनी गट शेती केली तरच तो शेती चांगल्या प्रकारे करू शकतो. धन्यवाद.
शेती शेती करूया आपण स्मार्ट शेती, विकास शेती शेती करूया आपण स्मार्ट शेती.